बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने मिळवलेल्या प्रचंड मोठा विजयाबद्दल जामखेडमध्ये भाजपच्या वतीने सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या कार्यालयासमोर व सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे चारून, फटाके फोडून तसेच विजयाच्या घोषणा देत जामखेड शहरात आनंदोत्सव साजरा केला. विजयाच्या पार्श्वभूमीवर जामखेडमध्ये भाजप कार्यालया परिसरात भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी बाजार समितीचे सभापती पै शरद कारले, ग्रामीण मंडल अध्यक्ष बापूराव ढवळे, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, ॲडव्होकेट अजय काशीद, शहर मंडल अध्यक्ष संजय काका काशीद, शहर अध्यक्ष ऋषिकेश मोरे, ज्येष्ठ नेते प्रवीण चोरडिया, पोपट नाना राळेभात, मनोज राजगुरू, नगरसेवक दिगंबर चव्हाण, पवन राळेभात, अमित जाधव, माजी संचालक काकासाहेब गर्जे, डॉक्टर गणेश जगताप, केशव अण्णा वनवे, महिला आघाडीच्या लक्ष्मीताई पवार, वैशालीताई शिंदे, तसेच गोरख धनवट, चेअरमन सुंदरदास बिरंगळ, अर्जुन मेहत्रे, विक्रांत घायतडक, मोहन चव्हाण, पप्पू कात्रजकर, शिवाजी येवले, बाळासाहेब गायकवाड आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालय किंवा राम शिंदे साहेब यांच्या संपर्क कार्यालयासमोर भारतीय जनता पार्टी जामखेड तालुक्याच्या वतीने, शहराच्या वतीने या ठिकाणी बिहारची विधानसभेची निवडणूक आणि त्या ठिकाणी NDAचा घवघवीत विजय 200+ या ठिकाणी होताना दिसतंय. म्हणून भारतीय जनता पार्टी जामखेड तालुक्याच्या वतीने या ठिकाणी उत्साहात या ठिकाणी या विजयाचा जल्लोष करण्यात आला आणि त्या जल्लोषाच्या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टी जामखेड तालुक्याचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि उत्साह करत आहेत. निश्चित या देशात आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, अमित शहा साहेब आणि JP Nadda यांच्या या दूरदृष्टीचा देशात होत असणाऱ्या विकासाचा हा विजय आहे. हा विजय भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा आहे. देशात काश्मीर ते कन्याकुमारी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची लहर चालू आहे आणि भारतातले, या देशातले मतदार नागरिक या ठिकाणी अमित शहा साहेबांबरोबर, नरेंद्र मोदी साहेबांबरोबर आणि भारतीय जनता पार्टी बरोबर आणि विकासाबरोबर आहेत. निश्चित ह्या निकालाचा परिणाम या होत असलेल्या जामखेडच्या नगर परिषदेवर होणार आहे आणि हाच विजय, असाच विजय आम्ही नगर परिषदेच्या निकालात करणार आणि 3 डिसेंबर दिवशी असाच जल्लोष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा या साहेबांच्या ऑफिससमोर असणार आहे, याच्यात निश्चित कुठली शंका नाही. आणि म्हणून या विजयात आम्ही सर्व जामखेड भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सहभागी आहोत.
श्री नरेंद्र मोदीजी अमित शहा आणि JP Naddaji यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली बिहार येथे झालेल्या निवडणुकीत NDA हा पूर्ण बहुमताने 200+ जागेवर आज विजय होताना दिसत आहे. त्याच्या जल्लोषार्थ आज जामखेड शहर मंडळातर्फे येथे भाजप कार्यालयाच्या समोर आमचे नेते मार्गदर्शक माननीय श्री रामजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज इथे जामखेडमध्ये जल्लोष साजरा होताना दिसत आहे. तसेच आम्ही सर्व जामखेड नाही नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला या विजयाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत आणि ZP panchayat समितीच्या निवडणुकीला या विजयामुळं निश्चित मोठा हातभार लागेल आणि त्याचबरोबर जनतेचा पूर्ण विश्वास सार्थ ठरवीत भारतीय जनता पक्ष पूर्ण देशामध्ये आज मोठं विजय संपादन करताना दिसत आहे. त्याच्यामुळे मी आज पूर्ण देशवासियांना आणि तसेच जामखेड शहरातील सर्व जनतेला मी या विजयाबद्दल खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज सकाळपासून बिहारचे निकाल चालू झाले. जो वाहिन्याने पोल दिला होता त्या पोलप्रमाणे त्याचे अंदाज खरं ठरत 200च्या पुढे आकडा आज NDA युतीनं पार केला. यामध्ये नितीश कुमार या भारतीय जनता पार्टीचे आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, JP Nadda साहेब, अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली घवघवीत असं यश बिहारमध्ये प्राप्त झालं. जे विरोधक म्हणत होते की मतचोरी करून निवडून आले, मतचोरी करून निवडून आले म्हणणाऱ्याला मोठी चपराक बसली आणि एकतर्फी निकाल हा भारतीय जनता पार्टीने आज खेचून आणला. यामध्ये आपण जर पाहिलं देशामध्ये 2014पासून आज तगायत नरेंद्र मोदी हे केंद्रात सत्तेवर आहेत, ते देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांच्यावर संपूर्ण देशवासियांचा विश्वास आहे. तो पुन्हा एकदा बिहारच्या निकालानं सिद्ध झाला आणि यामध्ये भारतात नव्हे तर जगामध्ये अव्वल नंबरचा पक्ष हा भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा सिद्ध झाला. आजही आपण पाहता की ग्रामीण भागाच्या निवडणूक होत आहेत, आज शहरी भाग आहे, नगरपालिकेच्या निवडणूक लागल्या आहेत, पण यामध्ये लोकांचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवर आहे. त्यामुळं येणाऱ्या जामखेडच्या नगरपालिकेमध्ये प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून 24 आणि एक नगराध्यक्ष असे 25 25 जागा या भारतीय जनता पार्टी ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही, याचा आम्हाला आत्मविश्वास आहे. या निकालामुळं कार्यकर्ता उत्साह वाढला आहे आणि आत्मविश्वास पण वाढला आहे आणि लोकांची भावना की पुन्हा एकदा जामखेड नगरपालिकेमध्ये कमळ फुललं पाहिजे अशा भावनेने लोक आहेत. लोक फक्त मतदानाची वाट पाहत आहेत. येत्या 3 तारखेला ह्याच ठिकाणी साहेबांच्या ऑफिस पुढं मोठा जल्लोष करण्यात येईल अशी आम्हाला एक खात्री आहे.
बिहार विधानसभा निवडणुकीचा नुकताच आज निकाल हाती आला आहे. या निवडणुकीमध्ये NDAला 204 जागा मिळून स्पष्ट बहुमत मिळाले आहे. खऱ्या अर्थानं आता 2 डिसेंबरला जामखेड नगर परिषदेची निवडणूक होत आहे. आमचे भगवानदादा मुरुमकर यांनी आत्ताच जाहीर केलं की हा देखील निकाल नगर परिषदेचा 24+1 असा नगराध्यक्षपदाचा आणि स्पष्ट नगरसेवक हे जामखेड नगर परिषदेचे देखील निवडून येतील. हे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व अमितजी शहा यांच्यावर पूर्ण या देशाने पूर्णपणे विश्वास संपादन केलेला आहे. त्याच्यामुळे मतदार राजा हा जागृत झालेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या नगर परिषदच्या निवडणुकीत देखील स्पष्ट जामखेड नगर परिषदेला स्पष्ट बहुमत मिळेल असं मी स्पष्ट व्यक्त करतो आणि थांबतो.
आज जामखेड शहरा येथे भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसला, प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या ऑफिसला बिहारमध्ये होणारे निवडणूकचा जो निकाल लागला तर त्या सगळ्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी आता जल्लोष केला. खरं म्हणलं तर भारतीय जनता पार्टीवरती जी देशाने विश्वास दाखवला त्याचा एक स्वरूपवरती आपण आजही पाहतोय आणि की ही आता एक सुरुवात आहे. आता महाराष्ट्राची निवडणूक सुरू झाली आहे. नगर परिषद असन, जिल्हा परिषद, पंचायत समिती असन, महानगरपालिका असन, आपण वारंवार बघणार की भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही संस्थावरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा राहील. आणि जसं बिहारमध्ये आज भारतीय जनता पार्टीने यश पाहिलं तसंच महाराष्ट्रामध्ये 100% आम्ही सर्व कार्यकर्ते आपल्या पक्षाचं अनुषंगाने जेवढं होईल तेवढं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करू, एवढं बोलतो आणि थांबतो.